मग काय असं काय असं वागतो तू? काय घरी पण नाही बोलतो, तू घरी पण नाही. मग असं काय म्हणजे असं काय करून आला आम्ही. त्यांना पण तसंच बोलतो बोलतो काय कमी जास्त झालं ना आमचं, आम्ही यायला. त्याला अमावस्या होती की मोठी माहिती आहे.
अ, मी एका बाबाकडे गेले होते, त्यांचं नाव आहे अरविंद जाधव, मोन्या गावात राहतात ते. तर अ, त्यांच्याकडे मी माझ्या फॅमिली प्रॉब्लेमसाठी गेले होते. घराचे थोडे घरामध्ये थोडे प्रॉब्लेम होतं, ते सॉल्व्ह करण्यासाठी मी तिकडे गेले. पण त्या बाबांनी माझ्यासोबत खूप घाणेरड्या प्रकाराने कृत्य केले. म्हणजे की मी माझ्या रिलेटिव्हला घेऊन गेले होते, एका रूममध्ये मला बसवलं. त्याच्यानंतर ना तिथे मला बोलले पहिले की हो तू खूप प्रॉब्लेममध्ये मला दिसतंय, तू टेन्शन नको घेऊस, मी तुझ्या सगळ्या अडचणी दूर करेल असं बोलले. त्याच्यानंतर ना माझे जे रिलेटिव्ह रिलेटिव्ह होते माझ्यासोबत त्यांना ते बोलले की तुम्ही बाहेर जावा, आणि मला एकटीला तिथे आतमध्ये बसून घेतलं. आणि आतमध्ये बसून घेतल्यानंतर ना माझ्यासोबत बोलत होते की तू खूप प्रॉब्लेममध्ये, तुझ्या अडचणी मी दूर करेल, अशा प्रकारे ते पूर्ण माझ्या बॉडीला टच करत होते. म्हणजे फर्स्ट मला पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण बॉडीला टच केले, all touching with private part असं पूर्ण बॉडीला टचिंग केलं त्यांनी. आणि त्याच्यानंतर ना मला धमकीसुद्धा दिली की हे तू जर कोणाला बाहेर सांगितलंस तर तुझ्यासोबत खूप वाईट होईल आणि तुझ्या फॅमिलीसोबत पण खूप वाईट करेल मी.
आता काय मागणी आहे तुझी?
आता मी पोलीस स्टेशनमध्ये आले, काल काल त्यांच्यावर एफ आय आर केली, पण अजूनही त्या आरोपीला अटक केलेली नाहीये. आणि पोलीसवाले बोलतात की नवीन कायद्यानुसार मी अट आम्ही अटक नाही करू शकत.
आता तुझी मागणी काय?
माझी मागणी की त्याला अटक करावं, मला न्याय पाहिजे बस.
khadakpada police स्टेशनमध्ये आम्ही एक विनयभंगचा गुन्हा दाखल केलेला असून तो गुन्हा आंबोली परिसरातील आहे आणि एक व्यक्ती जे पन्नास वर्षाचा आहे त्याच्याकडे त्याच्या अडचणी सांगायला गेली महिला आणि तो विनयभंग केला अशी तक्रारवरून आपण तात्काळ गुन्हा दाखल केलेला आहे. तसंच आपण आव्हानही करत आहोत khadakpada police स्टेशनकडून, महिलांबाबतीत काही अडचण असेल तर तात्काळ संपर्क करा. नमस्कार.
सर, अ, हे- हे क- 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 कसला प्रकार, काय काय अडचण होती आणि काय करायसाठी गेली होती जरा स्पष्ट.
जे पीडित मुलगी आहे तिच्या कुटुंबातील व्यक्तीचं अडचण होती आणि ती शेअर करायला गेली होती, सांगत होती, त्यावेळी ते प्रकार झालेला आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास चालू आहे, तपास करू आणि कारवाई चालू आहे.
आणखी काही मुलींसोबत असा प्रकार घडला आहे का?
अद्यापर्यंत आम्हाला कुठलीही दुसरी काही तक्रार आलेली नाही, एकच आहे, तरी आम्ही त्या अँगलनं तपास करत आहोत सविस्तर.
हा भोंदू कशा प्रकारे?
आपण आता गुन्हा दाखल केलेला आहे, त्या अनुषंगाने नक्की कसा कसा प्रकार काय आहे आणि कशासाठी गेलो या संदर्भात आपण तात्काळ तपास करत आहोत.